वाटतं ना नको राजकारण सोडून कोणाच्या दहा रुपयाला पण हात लावले छान एक एक सहा सहा दिवस अन्न व दिवसांना बदल पुणे ते मुंबई वर पावसात चाललेली होती छान कोणाचे न घेता खूप वेदना येत जायच काय बचल साहेब सुद्धा रडत सदा दाब पोरगा छा सोडून माहिती बर पहिली गाज पाय कापायची वेळ होती तरी मी आज माहित आहे ना तर शिक्षकांचं होतं ते त्यावेळी अयानो ते वाटतं ना मग कोण आजखाला जोडून समाजकारण करत गेली कोणाच्या दहा रुपयाला पण हात ठेवलेलं नाही चार नाही आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेब यांच्याशी माझं बोलणं झालं साहेबांनी सांगितलं ताई पदवीधरला मी तुम्हाला ओळखत तरी तुम्हाला मी पाठिंबा दिला उमेदवारी तर त्यावेळेस नव्हती पाठिंबा दिला आणि अनेक गोष्टी साहेबांनी माझ्यावर विश्वास ठेवत मला अनेक पद दिले ते दिले तर साहेबांनी सांगितलं ताई नक्कीच भविष्यात मी तुमचा विचार करेन आणि तुम्ही इथे थांबावं अशी मला एक साहेबांनी आदेशच म्हणावा तो केला त्यावर मी विचार केला की नाही नक्की निष्ठावंत शिवसैनिक असायला पाहिजे पाहिजे आदरणीय पक्षप्रमुख साहेब पक्षप्रमुखांनी माझ्यावर जो विश्वास दाखवलेला होता तो विश्वास पुन्हा एकदा दाखवायचा होता म्हणून मी परवाच तुम्हाला तुमच्या माध्यमाने सगळ्यांच्या माध्यमाने सांगितलं की मी फॉर्म भरणार नाही तसं आज सात तारीख आलेली आहे तीन वाजेपर्यंत वेळ आहे फक्त मी साहेबांना एकच म्हंटली हे सगळं असताना साहेब सगळं ठीक आहे मी दहा वर्षापासून शिक्षकांचं काम करत आलेले आहे माझा शिक्षक मी ज्यावेळेस माघार घेईल असं सांगेल त्यावेळेला तो हवाल दिल होईल अगदी भावना अगदी उद्रेक होईल भावनांचा तर काय असावं तसं आणि मग त्यांच्या प्रश्नांचं नेमकं पुढे काय त्यावर साहेबांनी सांगितलं ताई नक्कीच तुम्ही जशा शिक्षकांच्या कर्तव्याशी बांधील आहेत तसं मीही बांधील असेल आणि तुमच्या माध्यमाने जे जे आमदारांच्या माध्यमाने होणार नाही पण शिक्षकांचा जे ज्या वेळेस प्रश्न असेल त्या त्यावेळेला मी शिक्षकांच्या प्रश्नासाठी नेहमीच पुढे असेल आणि त्या प्रश्न तुमच्या माध्यमाने सोडून भावना तर खूप अनावर झाले दादा तुम्हाला सगळ्यांना कल्पना होती मी एकोणपन्नास हजार मतदान जे घेतलं होतं पदवीधरला ते शिक्षकांचं होतं कारण की मी अनेक आंदोलन उपोषण करत हे काम करत शिक्षकांचंच फक्त काम केलेलं होतं म्हणून नक्कीच मला एक खात्री होती की इथला आमदार आपणच होणार आहोत आणि मी आमदार म्हणून नाही ते शिक्षकांचा आमदार म्हणून होणार होती आणि मला विश्वास होता की ती उमेदवारी माझी असेल पण आता पक्षप्रमुखांचा निर्णय आहे त्याचं तर स्वागत करावं लागेल किती जड झालं तरी mm -hmm. आता आमचं नितीन धनगर म्हणून आहे नंदुरबारचा त्याने तर परवा मी थोडस मीडियाच्या माध्यमांनी त्यांच्या आलं लक्षात की काही थांबतात था था। तर त्यांनी अक्षरशः रॉकेल टाकून घेतलं एकाने सांगितलं बाकी म्हणत होते की इथे एवढा हे लागतं तेवढं ते लागतं धनसंपत्ती लागते एकाने सांगितलं मी तुम्हाला माझी किडनी विकून देतो एवढं बाकीच्या व्हीआरएस पण घेऊन घेतलेली होती एक एक दोन दोन वर्ष राहिले होते तर ह्या सगळ्यांची भावना खूप भयानक आहे म्हणून आज महाराष्ट्रातल्या आणि महत्वाचं पाचशे जिल्ह्यांचं आपल्या विभागात पाच जिल्हे येतात त्यांची एक मिटिंग महत्वाच्या लोकांची शंभर दीडशे लोकांची मिटिंग घेतलेली आहे अनेक लोक यायला तयार होते पण महत्वाचे जे त्यांच्या जिल्ह्यात जाऊन समजू शकतात शिक्षकांना शुभांगीताई जरी थांबली असेल पण ती शिक्षकांपासून कधीच दूर जाणार नाही शिक्षक हा तिचा आत्मा आहे आणि ती पण शिक्षकांची आत्मा आहे म्हणून ती मागे मागे जरी हटली असेल पण कामापासून हटलेली नाही काल आणि आता सुद्धा एवढ्यात आलं तर आम्हाला पस्तीस लोकांवर कारवाई झाली आम्ही इलेक्शन ड्युट्या केल्या नाहीत म्हणून तर ता ताई त्याच्यावर तुम्हाला काहीतरी तोडगा काढावा लागेल दादा आत्ता दहा मिनिटं आधीही फोन आला मी म्हंटली हो त्या पस्तीस लोकांचं काम सुद्धा आता मी आत्ता केलं म्हणून मी त्यांच्या बरोबरच असणार आहे उद्धव साहेबांबरोबर असणार आहे म्हणून शिक्षकांच्या भावना आता तरी मी कार्यक्रमाच्या माध्यमाने कमी करण्याचा प्रयत्न करते महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका